श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत संक्षिप्त मराठी अर्थ. अध्याय सातवा. सातव्या अध्यायात शिवव्रतदिनी राणी सीमंतिनी करीत असलेल्या दाम्पत्य पूजनाची कथा आहे. केवळ द्रव्य अभिलाषेने दोन ब्राह्मण पुत्रापैकी एक जण स्त्रीवेश धारण करतो आणि दाम्पत्य म्हणून ते राणी सीमंतिनीकडे येतात. तीही ते दोघे पुरुषच आहेत हे ओळखते, पण तरीही शिव पार्वती समजून त्यांचे भक्तिपूर्वक पूजन करते. तसेच भोजन, वस्त्रालंकार आणि भरपूर दक्षिणाही देते. परिणामस्वरूप स्त्रीवेश धारण केलेला ब्राह्मण पुत्र खरोखरच स्त्री होतो. पूर्व पुरुषरूप प्राप्तीसाठी देवीची उपासना करूनही सीमंतिनीच्या दृढ भक्तीमुळे तो ब्राह्मण पुत्र स्त्रीच राहणार असे आदिशक्ती सांगते. तर दुसऱ्या कथेत मदन ब्राह्मण आणि पिंगला वैश्य या दोघांनी ऋषभ योगींची सेवा केल्याने त्यांना पुढील जन्म कसा राजघराण्यात मिळतो, तसेच भस्म महात्म्य याचे वर्णन केले आहे. हीच कथा आपण सविस्तर श्रवणपठण करू. सुमेधा सोमवंत, मदन व पिंगला, सुमती आणि भद्रायूची कथा. श्री गणेशाय नमः. सुमेधा आणि सोमवंत. सूत सांगतात, विदर्भ नगरात सुमेधा व सारस्वत हे दोघे मित्र राहत होते. ते अत्यंत विद्यावान होते. त्यांनी एकदा राजाची भेट घ्यायचे ठरवले. पितृ आज्ञेने ते ब्राह्मण कुमार राजाला भेटले. राजाने दोघांची परीक्षा घेण्याच्या हेतूने त्यांना पती पत्नी बनवून सीमंतिनीकडे जाण्यास सांगितले. ती परम शिवभक्त असल्याचे सांगितले. तिने जर तुमचे मूळ स्वरूप ओळखले नाही तर मी तुम्हाला विद्वान समजेन. त्यांनी या गोष्टीस नकार दिला, पण राजाने पुष्कळ आग्रह केल्यानंतर ते तयार झाले. ते दोघे ब्राह्मण पुत्र सीमंतिनीकडे आले. हे दोघे पुरुषच असल्याचे सीमंतिनीने ओळखले, पण त्यांच्या जागी शिव पार्वती उमजून तिने दोघांचे यथोचित स्वागत व सत्कार केला. सुमेध व सोमवंत यांनी राजाची अट पूर्ण केली, त्यामुळे ती दोघे आनंदात होती. सीमंतिनीने पूजा केल्याने स्त्रीवेश घेतलेल्या सोमवताचे शरीर स्त्रीदेही झाले. त्या स्त्रीवेशधारी मनात कामवासना उत्पन्न झाली. स्त्रीवेशधारी सोमवंतने सुमेधकडे कामेच्छा प्रकट केली. सुमेध विवेकी होता. त्याने स्त्रीवेशधारी सोमवंतला समजावून घरी आणले व घरी सगळा प्रकार सांगितला. सोमवंतच्या मातापित्यांना हे ऐकून धक्का बसला. त्यांनी राजाला त्याच्या आचरणाबद्दल दूषणे दिली. राजालाही आपण सीमंतिनीची परीक्षा घेतल्याचा पश्चाताप झाला. त्यालाही पुरुषाची स्त्री कशी झाली याचे कोडे पडले. त्याने देवीला प्रसन्न करून घेऊन यावर उपाय विचारला असता देवीने दोघांचा विवाह करून द्यावा, त्यांच्या पोटी एक दैवी पुत्र येईल असे सांगितले.
देवीची आज्ञा मानून सुमेध व स्त्रीरूप सोमवंत यांचा विवाह झाला. यथावकाश त्यांना पुत्रही झाला. धन्य ती शिवभक्ती, ज्यात पार्वतीनेही हस्तक्षेप केला नाही. मदन व पिंगला यांची कथा. सूत पुढे सांगतात, अवंती नगरात मदन नावाचा ब्राह्मण राहत असे. तो अत्यंत कामुक होता. पिंगला नावाच्या वेश्येच्या तो नादी लागला. तिच्या मोहापायी त्याने घराचाही त्याग केला. त्याकाळी ऋषभ नावाचे महान योगी लोकोद्धारासाठी संचार करत होते. ते महान शिवभक्त होते. एकदा ते पिंगलेच्या द्वारी आले असता पिंगला व मदन यांनी त्यांचे स्वागत करून यथासांग पूजन केले. काही दिवसांनी दोघेही मरण पावले. पण शिवयोग्याच्या अल्पसेवेमुळे दोघांना उत्तम कुळात जन्म मिळाला. मदनाने दाशार्य राजा वज्रबाहू व त्याची राणी सुमती यांच्या पोटी जन्म घेतला, तर पिंगलेने सीमंतिनीची कन्या म्हणून जन्म घेतला. तिचे नाव कीर्तिमालिनी ठेवले. सुमती व भद्रायू कथा. सूत सांगतात, सुमती गरोदर असताना तिच्या सवती तिचा द्वेष करायच्या. त्यांनी सुमतीवर विषप्रयोग केला. त्यामुळे सुमती क्षतिग्रस्त झाली. राजाने राणीला तिच्या मुलाला अरण्यात सोडले. सुमती शिवभक्त होती. ती सतत शंभूंचा धावा करीत असे. अरण्यातून जात असताना तिची एका वाण्याबरोबर भेट झाली. त्याने तिला वैश्य नगरात आणले व तिची आणि नगराधिपती पद्माकर यांची भेट घालून दिली. पद्माकरने सुमतीला धर्मकन्या मानून आश्रय दिला. त्याने सुमती व तिच्या मुलावर उपचार केले, पण काही उपयोग झाला नाही. थोडे दिवसात सुमतीचा मुलगा मरण पावला. ती शोकाकुल झाली. तेव्हा ऋषभ या महान शिवयोग्याने तिची सांत्वना केली. त्याने सुमतीला महामृत्युंजय मंत्र सांगितला. त्याने महामृत्युंजय जपाने भरलेले भस्म तिला व तिच्या पुत्राला लावले. त्यायोगे त्या मुलामध्ये प्राणसंचार होऊन तो जिवंत झाला. सुमतीची क्षतिग्रस्त कांती जाऊन ती तेजस्वी दिसू लागली. ते पाहून पद्माकरास धन्य वाटले. गुरुकृपा व गुरुमंत्राने तो प्रभावित झाला. ऋषभाने सुमतीच्या मुलाचे नाव भद्रायू ठेवले. त्याने भद्रायू 12 वर्षाचा झाल्यावर नीतिधर्म समजावून सांगितला. या अध्यायाचे श्रवण व पठन करता उमा रमणासहित गिरिप्रदक्षिणा केल्याचे फळ मिळते. इति श्री साम सदाशिवार्पणम वस्तू.